नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन टिक्का. हा चिकन टिक्का आपण बिना गॅस आणि बिना ओव्हनशिवाय बनवणार आहोत. आज आपण एअर फ्रायरमध्ये हा चिकन टिक्का बनवणार आहोत. 2 किलो चिकन स्वच्छ धुवून याच्यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस टाकून चिकन चांगलं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आले लसूण पेस्ट आणि दही घालणार आहोत. दही आपण एका फडक्यामध्ये घट्ट असं बांधून ठेवलेलं, त्याच्यामधला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दही घालायचं आहे. दही घातल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत 2 चम्मच. त्याच्यानंतर एव्हरेस्टचा चिकन तंदुरी मसाला घेतलेला आहे आपण, तो सुद्धा घालणार आहोत. याच्याने टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर आपला घरचा आगरी कोळी मसाला 1.5 चम्मच घालून घ्यायचा आहे. हळद, गरम मसाला आणि थोडं तेल घालायचं आहे. सर्व मसाले आता चांगले चिकनला लावून घ्यायचे आहेत. हा चिकन आपण फ्रीजमध्ये 1 ते 1.5 तासासाठी चांगला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचा आहे. आज आपण हा चिकन टिक्का PHILIPSAirFryerमध्ये करणार आहोत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा. आता या एअर फ्रायरला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण हे चिकनचे पीस लावून घेणार आहोत. या एअर फ्रायरमध्ये तुम्ही व्हेज, नॉनव्हेज सर्व पदार्थ बनवू शकता. याच्यामध्ये तुम्ही केक, बिस्किट, व्हेजचे प्रकार, भाज्यासुद्धा याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता, ज्या बिना तेलाच्या आहेत त्या. इथे chicken, chikentandoori, chikentikka, fries असे सर्व पदार्थ या एअर फ्रायरमध्ये तयार होतात. आता आपण चिकनचे सर्व पीस लावून घेतलेले आहेत. या एअर फ्रायरमध्ये तुम्ही अख्खी कोंबडीसुद्धा तंदुरी करू शकता. इथे मी 180 डिग्री सेल्सिअसवर 20 मिनिटासाठी हा एअर फ्रायर सेट करून घेतलेला आहे. 20 मिनिटांनंतर छान असं चिकन हे कुक होतं. आता एका साईडहून आपण पलटी करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूने येऊन चांगलं क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. छान अशी तयार झालेला आपला चिकन टिक्का. तुम्ही पण नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर नक्की या रेसिपीला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.